नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं MH TV चॅनलवरती स्वागत आहे. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय हालचालीला वेग आला आहे. तर राज्यीय सर्वच पक्ष सध्या जोमाने कामाला लागले आहेत. अनेक ठिकाणी पक्ष नेतृत्वाचे अध्यक्षतेखाली महाराष्ट्र दौरे पार पडत आहेत. तर दुसरीकडे पक्षांतर्गत बैठकीचे सत्रही सुरू झाले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नुकतीच भाजपाची कोर कमिटीची नेत्याची बैठकसुद्धा पार पडली. या बैठकीत विधानसभेची रणनीती आखण्यात आली. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्याच पार्श्वभूमीवर नुकतेच भाजपाचे कोर कमिटीची बैठक पार पडली. तर चंद्रकांत बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. भाजपाचे वरिष्ठ नेते दे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या बैठकीला भूपेंद्र यादव, विनोद तावडे हे देखील उपस्थित होते. या बैठकीत विधानसभा निवडणूक, जागा वाटप, जागांची निवड यासह विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीनंतर भाजप नेते आशिष शेलार यांची यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी बैठकीत कोणकोणत्या मुद्द्यावर चर्चा केली त्याबद्दल माहिती दिली. राज्यात भाजपाचे जिल्हावारी विस्तारित कार्यक्रम अधिवेशन लवकरच पार पडले. तर आगामी निवडणुका लवकरच येणार आहेत आणि कार्यकर्त्यांशी सुद्धा त्यांनी संवाद साधला. त्याचबरोबर प्रत्येक विधानसभा निहाय अधिवेशनही पार पडले. राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर मंडळ युनिटीवर कार्यकर्त्यांच्या माध्यमातून गाव पातळीवर योजना सुरू केल्या जाईल. येत्या पंधरा दिवसात हा कार्यक्रम नियोजित कर नियोजित करण्यात येणार आहे, असं देखील आशिष शेलार यांनी म्हणाले. दरम्यान लोकसभा निवडणुकीत भाजपाला मोठा झटका बसला. तर लोकसभेच्या निवडणुकीनंतर भारतीय जनता पार्टीने संघटना बांधणीवर लक्ष केंद्रित केले आहे. तर सध्या भाजपाकडून पक्षाची जुने माजी पदाधिकारी आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेण्याचे निर्देशन पक्षश्रेष्ठींनी दिले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.